या निवडणुकीच्या पूर्वी दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका व नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका देखील संपन्न झालेल्या आहेत. या निवडणुकींना दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणुकीची पार्श्वभूमी देखील आहे आणि ती पार्श्वभूमी निवडणूक आयोग, सत्ताधाऱ्यांची मस्ती आणि प्रशासनाचं पांगुळपण या गोष्टींकडे सर्वात आधी मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. निवडणूक आयोगाने तारीख पे तारीख तारीख पे तारीख बदलत असताना घातलेला सावळा गोंधळ, निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर करत असताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की ज्या ज्या लोकांचे नाव दोनदा आहे, तीनदा आहेत मतदार यादीत, या सर्वांना चिन्हांकित केलेलं आहे, त्यांच्या नावापुढे स्टार लावलेला आहे आणि तो मतदान करायला जेव्हा येईल तेव्हा आम्ही त्यांना विचारू की तुमचं नाव दोन ठिकाणी कुठे ठेवायचं आणि तशा प्रकारचा अर्ज हा स्वीकारून त्यांना मतदानाला पाठवला जाईल. मात्र त्या असलेल्या चिन्हांकित मतदार यादीचा कुठलाही वापर हा निवडणूक आयोगाने केला नाही आणि पर्यायाने फार मोठ्या प्रमाणावर बोगस मतदान देखील झालेलं आपल्याला बघायला मिळालं. मी माध्यमांना धन्यवाद देतो की मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे वाटत असताना पकडल्या गेल्याच्या संदर्भातल्या स्टोरीज, मतदानाच्या दिवशी सकाळी बोगस मतदार पकडल्या गेल्याच्या बातम्या, मतदार पुढे पळतोय, पोलीस मागे पळतोय तशा स्वरूपाच्या बातम्या, गाड्याच्या गाड्या भरून मतदार आणल्या जातात त्याचे व्हिज्युअल्स, आणि एवढंच नव्हे तर मंगल कार्यालयामध्ये लोक आणून ठेवले आणि त्यांना बोगस मतदान करायला लावणार अशा प्रकारच्या ठिकठिकाणी घडलेल्या घटना याही याची पार्श्वभूमी आहे. एरवी मतदानाची मुदत संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास आधी प्रचार बंद होतो. अपवादात्मक काही परिस्थितीत तो चोवीस तास आधी बंद केलेला आहे. मात्र यावेळेस केवळ मतदानाच्या नऊ तास आधी रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार करू दिला गेला. याचं कारण जे आहे की रात्रीतून रात्री यांना पैसा वाटता यावा, मतदार केंद्राचं जे सॅनिटायझेशन म्हणतो ते होऊ द्यायचं नाही, गोंधळ घातला जावा म्हणून निवडणूक आयोगाने सर्व आचारसंहिता संकेत हे गुंडाळून ठेवले आणि महाराष्ट्रातल्या गत निवडणुका फ्री अँड फेअर झाल्या नाहीत. या संदर्भात देखील आम्ही निषेध नोंदवतो. ही बाब समाज मनावर कोरल्या जावी, या अनुषंगानं समाज भान निर्माण व्हावं ही अभिलाषा देखील या निमित्तानं आम्ही व्यक्त करतो.
साहेब, अंबर
अ, अंबरनाथमध्ये.
या सर्व पार्श्वभूमीवर निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने जे यश मिळवलं आहे ते आणि त्यांच्या मित्रपक्षांचं यश हा पूर्ण मॅन्डेट नाही.
या निवडणुकीत जो तमाशा मांडला भारतीय जनता पक्षाने, शिवसेना शिंदे गटाने आणि त्यासोबतच अजित पवारांच्या एनसीपीने जो तमाशा जो केला होता, त्यातून घेतलेला जो वग आहे तो वग म्हणजे पैसा फेक तमाशा देख हा वगनाट्य त्यांनी महाराष्ट्राच्या लोकशाहीचा धिंगाणा वाजवत असताना या ठिकाणी पाळलं.
टाकले मॅडम, ग्रुप ग्रुपवर टाकलेत ना मॅडम. एकदा बघा मॅडम, लिंक केले दोन.
आणि अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाला मिळालेलं यश हे महत्वाचं आहे आणि एक विरोधी पक्ष या नात्यानं आमच्या पक्षाला मिळालेला जो मॅन्डेट आहे त्यानुसार विरोधी पक्ष या नात्यानं आम्ही कार्यरत राहू, ही या निवडणुकीची कारण मीमांसा आणि त्या संदर्भातली देखील भूमिका आम्ही मांडतो. महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये तोच कित्ता गिरवला जातोय. मतदार यादीतले दोन स्टार ठेवू सांगितलं होतं, ते दोन स्टार यावेळेस काढून टाकण्यात आलेले आहे आणि निवडणूक आयोगाने एकंदरीत जी खेळी केलेली आहे त्या खेळीतून वोट चोरी ही वारंवार कशी होते हे सिद्ध झालेलं आहे. हे देखील या निमित्तानं मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. यात बरीच बार मोठ्या संख्येने विड्रॉल करणे आणि मोठ्या संख्येने अनअपोज कॅन्डिडेट निवडून आणणे हा देखील एक लोकशाहीला पांगळं करण्याचा भारतीय जनता पक्षाचा आणि त्यांच्या मित्र पक्षाचा हा कुटील डाव आहे. हे लोकशाहीला मारक आहे आणि धाक दपट करून घोडेबाजार मांडून आपण जर या पद्धतीने जर निवडणुकांना जात असाल तर लोकशाही आपली आता गुंडाळण्याच्या प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टी आलेली आहे, हे या निमित्तानं स्पष्ट होत असल्याचं देखील चिंता आम्ही या निमित्तानं व्यक्त करतो. झालेले विड्रॉल हे स्वाभाविक नाहीत. अनअपोज जे आलेले ते आधारापोटी किंवा आपली जी एक संस्कृती आहे त्या ठिकाणी अपवादात्मक स्थिती आलेली आहे, मात्र त्या त्या ठिकाणची तिथे कारण आहे ती सर्व गुंडाळून ठेवलेली आहे. आणि या निवडणुकीमध्ये ज्या तमाशाला घेतलं मध्ये घेतलेला जो वग आहे सत्ताधाऱ्यांचा हा आहे बाप बडा ना भैया सबसे बडा रुपैया. आणि यामध्ये सत्ताधारी, जिल्हा प्रशासन, त्यामध्ये महसूल विभाग असेल, त्यामध्ये पोलीस विभाग असेल आणि निवडणूक आयोग, हे सर्वजण कशा पद्धतीने निवडणुका या संपन्न करत आहे ही सर्व बाब, हे आव्हान, ही सरळ सरळ थेट जो थ्रेट आहे, जे भय आहे, जे आव्हान आहे हे लोकशाही पुढे आहे. आणि भारताच्या नागरिकांना आमचं अर्थ स्वरूपाची हाक आहे की राजकीय पक्ष या नात्यानं हे आमचे हेतू आरोप नाहीत. या संदर्भामध्ये गांभीर्याने आपण सर्वांनी लोकशाहीला आणि एकंदरीत या प्रक्रियेला घेतलं पाहिजे. त्यासाठी डोळस दृष्टिकोनातून आपण याकडे बघावं. शेवटी भारताला संविधानिक मार्गानेच आपल्याला चालवायचं आहे, शांततेच्या मार्गानेच चालवायचं आहे. मात्र असंच सर्व जर चालत राहिलं तर अराजकता ही आपल्या देशातही माजवल्या जाईल, अराजकतेची स्थिती निर्माण होईल. आणि श्रीलंकेत जे झालं, नेपाळमध्ये जे झालं, बांगलादेशात जे झालं, ते भारतीय जनता पक्षाला हात जोडून विनंती आहे की ते.
होऊ देऊ नका. आणि सदर सर्व प्रकरणं म्हणजे त्या दिशेने असणारी वाटचाल आहे, याकरता आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध आणि चिंता व्यक्त करतो. आणि अंतिमतः या सर्व विषयामध्ये निवडणूक संपन्न होत असताना रिटर्निंग ऑफिसच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयात कोणी जावं याची देखील एक संहिता आहे. विधानसभेचं अध्यक्षपद जे आहे त्या विधानसभेच्या अध्यक्षपदाच्या अनुषंगानं संकेत आहेत, ते पद संवैधानिक आहे. राज्यपालांचं, राष्ट्रपतींचं ज्या प्रवर्गात आहे त्याच प्रवर्गात विधानसभा अध्यक्षाचंही पद येतं आणि ते कस्टोडियन आहेत सभागृहाचे आणि संविधानाचे. मात्र हे राहुल नार्वेकर थेट निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जातात. स्वतःचा भाऊ, स्वतःची भावजाई, स्वतःची बहीण या परिवारातल्या तीन लोकांना अनुपोज निवडून आणण्याकरता, निवडणूक सोपी होण्याकरता ते पैसे भरून घेतलेले, टोकन दिलेल्या उमेदवारांनाही अर्ज भरू देत नाही. त्या ठिकाणी दमदाटी करतात. नवे नवे दमदाटी नाही तर अत्यंत मवाल्याच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी गुंडागर्दी करता, मवाली जसे शब्द बोलतो तसे बोलतात. फोनवर ते निदर्शन निर्देश देतात की सिक्युरिटी काढून घ्या. विधानसभेच्या अध्यक्षाच्या पदापर्यंत असं करणं म्हणजे हे अत्यंत घातक स्वरूपाचं आहे. आणि या सर्वातून कळस म्हणजे या सगळ्या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसा आणि गुंडागर्दी वापरल्या जात आहे. आणि पैसा आणि गुंडागर्दी कुठून वापरतात आहे तर देवाभाऊ, हे देवाभाऊ नाही तर हे घेवाभाऊ आहे. हे घेतात, काय काय घेतात तर हे मोठ्या प्रमाणावर विकास कामामध्ये टक्का घेतात, त्यामुळे टक्का भाऊ पण आहेत ते. त्यामुळे घेवा भाऊ हे टक्केवारी घेतात, घेवा भाऊ जे आहेत ते दुसऱ्या पक्षातले नेते घेतात, घेवा भाऊ जे आहेत ते मित्र पक्षातले नेते घेतात आणि घेवा भाऊ हे अवैध व्यवसाय करणाऱ्यांकडूनही पैसे घेतात. थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संबंधित परिवारातल्या माणसाच्या शेतात जो ड्रग्जची फॅक्टरी सापडल्या जाते त्या ड्रग्जच्या फॅक्टरीच्या संदर्भात देखील ते क्लीन चिट देतात. त्यामुळे एकीकडे अवैध व्यवसायातून, दुसरीकडून गुंडागर्दीतून, तिसरीकडे भूमाफियांकडून आणि चौथीकडून शासकीय निधीतून पैसे जमवून टक्का भाऊ जे आहेत, घेवा भाऊ जे आहेत, या संपूर्ण एकंदरीत प्रक्रियेला ते काळीख पोचत आहे. या सदसद्विवेक बुद्धीने येणाऱ्या मतदारांनी मतदान करावं ही असणारी आमची अपेक्षा आहे. यासोबतच जे रवींद्र चव्हाणांनी नांदेड लातूरमध्ये केलेलं जे वक्तव्य आहे या वक्तव्याचा तर निषेध आहेच आहे. यामध्ये जितकं यामध्ये निषेध केला जाईल तेवढा कमी आहे. मात्र यांना सत्तेचा माज झालेला आहे. यांचा अहंकार इतका एवढा आहे की आता स्वतःला देव सम देवाच्याही मोठे समजायला लागले आहेत. यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की मी बायोलॉजिकल नाही, आता त्याचाच कित्ता देवेंद्र फडणवीस करताय. आणि एकंदरीत जी संस्कृती आहे, ज्या माणसांचं महाराष्ट्र निर्माणमध्ये योगदान आहे, अशा सर्व लोकांचं नाव यांना पुसून काढायचं आहे. केवळ विलासराव देशमुख साहेबांच्याच आठवणी पुसायच्या नाहीत. त्यांनी तर तेव्हा बोलत असताना त्यांचा अजेंडा तिथे लातूरला क्लिअर सांगितला, मात्र या व्यतिरिक्तही त्यांना सर्वांची नावं पुसून काढायची. मराठवाड्याचे भूमिपुत्र, महाराष्ट्राचे नेते, केंद्रीय गृहमंत्री राहिलेले शंकरराव चव्हाण साहेब हे देखील एक महाराष्ट्राचे मराठवाड्याचे भूमिपुत्र, यांच्या देखील नाव त्यांना यांच्या देखील आठवणी पुसून काढायच्या आहेत. आणि त्या कशा पुसल्या जातात आहेत, इथे तर वक्तव्याच्या माध्यमातून त्यांनी आवाहन केलं, तिथे त्यांनी त्यांच्या पुत्राला, त्यांच्या मुलाला, जे काँग्रेसचे आमचे नेते होते ते आता नुरा तिथे जाऊन ते जत्रत कुस्त्या खेळतात आहे, त्यांना पक्षात घेतलं. आणि महाराष्ट्राचा नेता हा जो आहे हा एका गल्लीचा नेता हा अशोकराव चव्हाण साहेबांना त्यांनी केलं. आणि वारंवार ते नांदेडमध्ये आल्यानंतर नांदेडच्या सत्तर वर्षात या गावाचं नियोजन झालं नाही, या ठिकाणचं नेतृत्व योग्य नव्हतं, योग्य नव्हतं म्हणजे अर्थात नालायक होतं, त्यांनी नियोजन केलं नाही, अशा प्रकारचे वारंवार भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस तिथे जाऊन, जे नांदेडमध्ये जाऊन ते सातत्याने काँग्रेसचा आणि तिथल्या नेत्यांनी काहीच केलं नाही सांगतात, या अर्थानं शंकरराव चव्हाण साहेबांचे नाव त्यांना पुसून काढायचं आहे. एवढंच नाही तर शिवाजीराव चाकूरकर साहेब हे लोकसभेचे स्पीकर होते, केंद्रातले गृहमंत्री होते आणि त्यांच्या परिवारातल्या देखील व्यक्तींना भारतीय जनता पक्षात प्रवेश घेऊन त्यांनाही या एका मोठ्या परिवाराचं एवढं मोठं पक्षश्रेष्ठीपर्यंत आणि राष्ट्रीय स्तराचं नाव असताना तिथे त्यांचं त्यांच्या नावाचा हा खच्चीकरण करण्याचा आणि त्यांचं नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न हा लातूरमध्ये चाकूरकर साहेबांच्या माध्यमातून हा झालेला आहे. त्याच्या पुढे येऊन बोलायचं झालं तर प्रमोद महाजन साहेब हे भाजपचे मोठे नेते होते, काँग्रेसचे नव्हते. मात्र प्रमोद महाजन साहेबांचं नाव पुसून काढायचंय, त्यांच्या आठवणी पुसून काढायच्या आहे. अगदी त्यांच्या मुलीचं पूनम महाजनजीचं तिकीट पण त्यांनी कापून तो परिवार हा कुठेतरी विसरण्याच्या पुसण्याच्या पलीकडे त्या पातळीवर हा आणून ठेवलाय. तेवढंच नाही तर ओबीसीचं नेतृत्व करत असताना मराठवाड्यातलं एक भूमिपुत्र या नात्यानं दिवंगत गोपीनाथराव मुंडे हे देखील भाजपचे एक नेते आहेत आणि मराठवाड्याच्या विकासामध्ये त्यांचा हातभार आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांना एक नेता म्हणून मान्यता आहे. त्यांना गोपीनाथराव मुंडे साहेबांचंही नाव त्यांना पुसायचं आहे. पंकजा मुंडेंना जी वागणूक मिळते ही तो पुसण्यातला त्यांचंच नाव पुसण्याचा एक प्रकार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कार्यक्रमाला येत असताना जर मुंडे साहेबांचं आणि पंकजा मुंडेचं गाणं लाव आलं, माईकवर वाजायला लावलं तर कपाळाला हात लावून पंकजा मुंडेंना थांबा थांबा म्हणावं लागतं आणि देवाभाऊ देवाभाऊ जय जयकार करावा लागतो. हे देखील मुंडे साहेबांचं नाव पुसून टाकण्याचा असणारा हा प्रयत्न आहे. हा विषय, हा खेळ नाव पुसून टाकण्याचा, आठवणी पुसून टाकण्याचा, योगदान अमान्य करण्याचा हा थोडा पुरताच विलासरावजी साहेबांचा आणि या मराठवाड्याच्या नेत्यापुरताच मर्यादित नाही.
तर नागपूरला नितीन गडकरी यांचंही नाव पुसून काढायचंय. यावर्षी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेतून नितीन भाऊ नितीन गडकरीजींना हे दुधातल्या माशीसारखं उचलून हे बाजूला देखील देवेंद्र फडणवीसांनी फटकून हे फेकून दिलेला आहे. आणि हा विषय तिथेही संपत नाही. मूळ अजेंडा आहे की आम्ही आणि आम्ही आम्ही दुसरं कोणीच नको. अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव त्यांना पुसून काढायचंय, लालकृष्ण अडवाणी यांचे नाव त्यांना पुसून काढायचंय, मुरली मनोहर जोशी यांचे नाव पुसून काढायचंय, नवे नवे. तर त्या सर्वांच्या स्मृतींना हे आता स्मृती शेष न ठेवता पुसून टाकण्याच्या कामात हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा लागलेले आहेत. आणि त्यांचा त्यांचा त्याच्या पुढे जाऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ज्याच्याशी आमचे राजकीय मतभिन्नता आहे, मतभेद आहेत, त्या ठिकाणी गोळवळकर गुरुजी आणि डॉक्टर हेडगेवार हे त्या ठिकाणचे दोन असणारे आधारस्तंभ आहे. यांना रेशीम बागेतले त्यांचे पुतळे पण तिथून हटवायचे आहेत, त्यांचे तिथले फोटो पण हटवायचे आहेत. आणि या दोन पुतळ्याच्या दोन फोटोच्या ठिकाणी त्यांना नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे फोटो लावायचे. एकंदरीत भारतीय जनता पक्षाची ही जी मानसिकता आहे या मानसिकतेला आता वेळीच ओळखलं पाहिजे. हा देश सगळ्यांचा आहे आणि या देशाच्या निर्मितीमध्ये सर्वांचं योगदान आहे. हा संविधानाचा मूळ भाग जो आहे हा यांना हटवायचा आहे. शिव शाहू फुले आंबेडकर या विचारांना त्यांना पुसून काढायचंय. म्हणून आमचे उदयनराजे असतील, छत्रपती घराणं असेल, त्यांना त्यांनी त्यांच्या पक्षात घेऊन कुठेतरी त्यांना कमी लेखण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंचा जो विचार आहे तो मागे टाकण्याचा प्रयत्न हा होत आहे. तर या एकंदरीत सर्व कारस्थानाचं पुरोगामी महाराष्ट्रातल्या संपूर्ण कार्यकर्त्यांना, संत परंपरेतील सर्व एकंदरीत मान्यवरांना ही भारतीय जनता पक्षाला पुसून काढण्याचं जी काही त्यांचा अहंकार आलेला आहे, आता यामध्ये यांचा अहंकार पुसून निघावा या अनुषंगानं सर्वांनी आपण सतर्क राहावं ही देखील अपेक्षा या निमित्त आम्ही व्यक्त करतो. राहता राहिला आपल्याला आज जो एक प्रश्न आपला आपण पत्रकार परिषद सुरू होण्याच्या अनुषंगानं, तर अमरनाथ या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या लेटर पॅडवर अमरनाथ विकास आघाडी ही त्यांनी रजिस्टर करण्याच्या अनुषंगानं कलेक्टरला पत्र दिलं. त्यामध्ये काँग्रेसच्या बारा नगरसेवकांचाही समावेश होता. मुळात ही निवडणूक आम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढलो. ही निवडणूक आम्ही शिंदे शिवसेनेच्या विरोधात लढलो. शिंदे शिवसेनेची तिथे प्रचंड दहशत आहे, त्या ठिकाणी कोणालाही ते उभं राहू द्यायला तयार नव्हते. अशा परिस्थितीत आमचा नगराध्यक्ष आणि संपूर्ण पॅनल आम्ही अमरनाथला उभं केलं. एकमेकांच्या विरोधात आम्ही लढलो. मात्र निवडणुकीमध्ये आमच्या उमेदवाराचा, आमच्या पक्षाचा पराभव झाला. तसाच शिंदे शिवसेनेचाही पराभव झाला आणि भारतीय जनता पक्ष निवडून आला. निवडून आल्यानंतर काँग्रेसच्या बारा नगरसेवकांनी त्यांची भूमिका ही पक्ष म्हणून ठेवणे आवश्यक होती. मात्र त्यांनी ती भूमिका ही ठेवली नाही. त्यांनी थेट स्वरूपाच्या मध्ये भाजपमध्ये ला सपोर्ट जो केला हा चुकीचा आहे. आणि ही बाब जशी निदर्शनास आली तशी निदर्शनास आल्यानंतर तिथले तालुका अध्यक्ष जे होते, ज्यांनी ज्यांच्याकडे या निवडणुकीचं नेतृत्व काँग्रेसने सुपूर्द केलं होतं आणि या संपूर्ण घटनाक्रमामध्ये ते प्रामुख्याने पुढे होते, त्यांना शिंदे शिवसेनेशी त्यांचं पटत नाही म्हणून तुम्ही भाजपत जाणार का, हाही एक सज्जड जबाब आम्ही त्यांना आणि चौक चौकाच्या माध्यमातून दिला. आणि पातळी पटत नसेल मात्र शिवसेनेचा आणि भाजप हे दोन्हीच्या सोबत जाण्याचं कुठलं कारण नाही. तुम्हाला पक्षाने तिकीटं दिले, तुम्हाला पक्षाने निवडून आणण्याकरता मदत केली आणि त्यानंतर तुम्ही आपण तिथे भूमिका ठेवावं लागली आवश्यक होतं. मात्र आम्ही त्यांना निलंबित करतो आणि बघा विडंबना, आणि भारतीय जनता पक्ष त्यांना स्वतःच्या पक्षात प्रवेश देतो. म्हणजे भारतीय जनता पक्षाने सगळ्या गोष्टी कशा गुंडाळून ठेवल्या याचं उदाहरण आहे. आणि ही बाब पुढे आल्यानंतर प्रदेशाध्यक्षांना त्यानं मला जाब विचारला, मला प्रश्न विचारले, मी सांगितलं हे अत्यंत चुकीचं आहे आणि आम्ही या चूक केलेल्या लोकांवर कारवाई करणार. नेमका हाच प्रश्न देवेंद्र फडणवीसांना विचारला, त्यांनी सांगितलं चूक आहे, आम्ही त्या नगरसेवकांना आम्ही आमच्या युनिटला तांबे देऊ आणि हे जे घडलंय हे चुकीचं घडलंय. मात्र चुकीचं घडलंय सांगितल्यावर त्यांच्या पक्षावर ते कोणतीही कारवाई करत नाही आणि आम्ही निलंबित केलेल्या आमच्या चिन्हावर निवडून आलेल्या निवडणुकीमध्ये आम्ही भाजप जनता पक्षावर टीका केली, आम्ही भारतीय पक्षाच्या संदर्भामध्ये विरोधात असताना आम्ही आमचा विचार सांगितला, त्यांना शिव्या दिलेल्या, भाजपला शिव्या दिलेल्या, भाजपच्या विरोधात असणाऱ्यांना त्यांनी ताबडतोब तिला पावन करून घेतलं. हा भारतीय जनता पक्षाचा दोगलेपणा जो आहे हा या निमित्तानं स्पष्ट होत आहे. अकोटमध्ये तर एम I am ला भारतीय जनता पक्षाने सोबत घेतलंय, त्यामुळे एम I am ला आम्ही एरवी बी टीम म्हणतो तेव्हा त्यांच्या नेत्यांना राग येतो आणि बीजेपीला जे आहे ते एम I एमच्या नेत्यांना कुठेतरी हिंदू विरोधी वक्तव्य करायला लावतात आणि मग स्वतः मसिया म्हणून येतात. मात्र या निमित्तानं या निवडणुकीत महाराष्ट्रात विविध ठिकाणी एम I am आणि भारतीय जनता पक्ष हेही सोबत आलेले आहे. एकंदरीत करणी आणि कथनीमधला भारतीय जनता पक्षाचा फरक हा या निमित्तानं समोर येत आहे. आणि आता भारतीय जनता पक्षाचं नैतिक अधपतन आणि वैचारिक दिवाळखोर या सर्व प्रकरणाच्या अनुषंगानं हे जाहीर झालेलं आहे. काँग्रेस मुक्त भारत हा करण्याचा त्यांचा नारा होता आणि शतप्रतिशत भाजप त्यांचा करण्याचा नारा होता. तर काँग्रेस मुक्त भारत करत असताना त्यांनी आता भारतीय भारतीय जनता पक्षच काँग्रेस युक्त केला आहे आणि त्यांच्या या काँग्रेस युक्त करण्यामध्ये या बारा लोकांची जी भर पडली आहे याबद्दल मी या ठिकाणी त्यांच्या मानसिक दिवाळखोरीच्या अनुषंगानं क्यू करतो. आणि शतप्रतिशत भाजपमध्ये आता त्यांच्या दोन्ही मित्रपक्षांना ते गिळंकृत करत आहे असं दर्शवण्याचा ते प्रयत्न करत आहे. मात्र अजित पवार आणि एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात एक नुराकुस्ती सुरू आहे.
विरोधकांना ती स्पेस आपणच घ्यायची आणि आपणच एकमेकांच्या विरोधात बोलायचं आणि आपल्या विरोधातला आवाज जो आहे हा क्षीण करायचा, त्यासाठी वाटेल तेवढे संसाधन वापरायचे हे कारस्थान आहे. अजित पवारांना जर भाजपवर टीका करायची आहे तर त्यांनी कुशाल टीका करावी, मात्र सरकारमधून पहिले बाहेर पडा. सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचारानुसार आव्हान देतात, दिवाळखोरी झाली ते सांगतात, रोज भारतीय जनता पक्षावर बोलता. अरे पहिले आपण राजीनामा द्या आणि मग टीका करा. हे साधा राजधर्म हे संकेत आहे. आणि भारतीय जनता पक्षही त्यांच्या टीकेला प्रत्युत्तर देते. अहो टीकेला प्रत्युत्तर द्या ना तुम्ही, मात्र पहिले त्यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करा, त्यांचा पक्ष बाहेर काढा आणि मग उत्तर द्या. हाच हेच जे आहे ते एकनाथ शिंदेच्या संदर्भात आहे. त्यामुळे ही नुरा कुस्ती जी भारतीय जनता पक्षाची अजित पवार आणि एकनाथ शिंदे सोबत चालली आहे ती या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर आली. एवढंच सांगतो, विलासराव देशमुख साहेब हे मराठवाड्याचे नेते आहेत, विलासराव देशमुख साहेब हे महाराष्ट्राचे नेते आहेत, विलासराव देशमुख साहेब हे भारताचे नेते आहेत. आणि अशा आमच्या नेत्याच्या संदर्भात या विकृत मानसिकता बाळगणाऱ्या या पक्षाचा आम्ही धिक्कार करतो. आणि हा देश महामानवांचा आणि सर्वसामान्यांच्या योगदानातून घडलेला आहे. याचा या ठिकाणी ही जी कार्यकारण भाव आणि विकासाचं जे गणित आहे ते अधोरेखित करतो. हा तुमच्या बायोलॉजिकल नॉन बायोलॉजिकल माणसामुळे नाही, या इथल्या तमाम लोकांमुळे आहे आणि परंपरेमुळे आहे. हे या ठिकाणी सांगत असताना भारतीय जनता पक्षाचा पुनश्च एकदा निषेध करतो.
बरं, त्यामध्ये
प्रभाग क्रमांक चार. एक मिनिट, थांब, राहुल थांब.
त्यामध्ये प्रदीप पाटील जे आहेत तिथले शहर अध्यक्ष, त्यांनी असा आरोप केला आहे की ब्लॉक अध्यक्ष पदासाठी माझ्याकडे हर्षवर्धन सपकाळ यांनी एक कोटीची मागणी मागितली.
त्यांनी माझी वरिष्ठांकडे तक्रार करावी, काही पुरावा असेल तर जरूर द्यावे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेतली पाहिजे. आता ब्लॉक अध्यक्षाचा विषय निराळा आहे, यावेळेस प्रदेश बारा नगरसेवकाचा विषय आहे, त्यांनी चूक केलं त्या चुकीच्या अनुषंगाने केलेली कारवाई आहे.
आतापर्यंत भाजपमध्ये जे चाललं आहे, शिव्या शाप देणं, एक दुसऱ्याचे कुरघोडी करणं, दुसऱ्यांचे नावं मिटवणं, फोटो मिटवणं, हे भाजपमध्ये चालल्याचं तुम्ही सांगितलं. मग आताच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा सुपडा साफ का झाला?
आम्ही महाराष्ट्रामध्ये जे लढत असताना, महाराष्ट्रात लढताना प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमचे कार्यकर्ते लढले. एक मोठं गुंडशाहीचं आणि पैशाचं एक वादळ आलं होतं. अशा वेळेस आम्ही बाहेरून आमचा कार्यकर्ता हा तिथे उभा राहिला. एकूण एक्केचाळीस ठिकाणी आमचे नगराध्यक्ष विजयी झाले, शहात्तर ठिकाणी आम्ही दोन नंबरवर राहिलो, एक हजार सहा नगरसेवक आमचे निवडून आले, त्याच्यात वजा बारा करू शकता आपण आता, पण एक हजार सहा आमचे निवडून आले, अडीच हजार आमचे दोन नंबरवर राहिले. हे असणारं आमचं एक प्रगती पुस्तक आहे आणि इतक्या विपरीत काळामध्ये आम्ही लढलो याकरता आमचं जे कौतुक होत आहे आणि आमच्या संदर्भामध्ये जो सहानुभूती आणि एक जो पाठिंबा व्यक्त होतो तोही आपल्या निर्देशात या ठिकाणी आनंद इच्छितो. यामध्ये एक विषय जो राहिला तोही या आपल्या पुढच्या प्रश्नाच्या आधी मला त्याच्यात ती भूमिका सांगू द्या. आम्ही महाराष्ट्रामध्ये युती आणि आघाडीचे जे अधिकार आहे स्थानिक पातळीवर दिलेले होते. महाराष्ट्राची एकत्रित आघाडी झाली नाही. स्थानिक नेतृत्व, स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी, स्थानिक जिल्हा काँग्रेस कमिटी यांनी निर्णय घ्यावे या अनुषंगानं महाराष्ट्रातला निर्णय होता. आणि महाविकास आघाडी आहे का संपली असंही अनेक नेता विचारलं होतं, पण तो हा अधिकार जसा आम्ही स्थानिक पातळीवर दिला होता तसा इतर आमच्या मित्र पक्षांनी दिला. समविचारींच्या सोबत पहिले आम्ही जात होतो, या समविचारीमध्ये अधिक एक मित्रपक्ष हा काँग्रेसला मिळाला. वंचितच्या सोबत आम्ही तीन ठिकाणी आघाडीमध्ये लढतोय. या अधिकाराच्या अनुषंगानं स्थानिक खासदार आमचे डॉक्टर कल्याणरावजी काळे यांच्या आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या नेतृत्वात आमचे मित्रपक्ष उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हा जालन्यामध्ये आम्ही एकत्रित स्वरूपात लढत आहोत. आणि जालन्यामध्ये जो इथला भ्रष्टाचार आहे आणि जालन्यामध्ये गतकाळामध्ये जे झालेल्या काही घटना आहेत, आता ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप इतके दिवस भारतीय जनता पक्ष करत होती, आता त्यांच्याच बॅनरवर त्यांचे फोटो झळकायला लागलेले आहेत. तर हा भारतीय पक्षात भारतीय जनता पक्षाचा मानसिक दिवाळखोरी या ठिकाणी जाहीर होत आहे, हे आपल्या निदर्शनास आणून देतो इच्छितो. वर्ल्ड रेकॉर्ड ज्यांना महानगरपालिकेने केलं होतं, एका मीटिंगमध्ये तीनशे पेक्षा अधिक ठराव हे पारित करण्याचं जे कांड जे झालं होतं, आता त्यातलेच जे सगळे सूत्रधार आहेत हेच आता भारतीय जनता पक्षाच्या ला विजय करायला सांगत आहेत. त्यामुळे एक थाली के चट्टे बट्टे कसे एकत्र होतात हे या निमित्ताने दिसत असताना जालना सोने का पालना हे जे जालन्याच्या संदर्भात म्हटलं जात होतं, त्या जालन्यात आल्यानंतर आता धूळ दिसतीये, त्या जालन्यात आल्यानंतर आता कचरा दिसतोय, त्या जालन्यात आल्यानंतर आता गटार गंगा वाहताना दिसतीये. या सगळ्याच्या संदर्भामध्ये इथले नागरिक निश्चित निर्णय घेतील आणि गतवैभव, गत आपलं असणारं नाव हे प्राप्त करून देण्याकरता महाविकास आघाडीचाच महापौर हा जालन्यामध्ये बसेल.
काँग्रेस अजित पवारांच्या विरोधात बैलगाडीभर पुरावे होते, ते आता का देत नाहीत? राज ठाकरेंनी मुलाखती दरम्यान हा सवाल उपस्थित केलाय. संजय राऊतांनी जी मुलाखत घेतली.
बरोबर आहे. या सगळ्यांच्या अनुषंगानं मी देवेंद्र फडणवीसांचा जो उल्लेख आहे तो गजनी म्हणून केला होता की देवेंद्र फडणवीसांना शॉर्ट टर्म मेमरी लॉस आहे आणि ते खोटारडे आहेत असं म्हणायचं का गजनी म्हणायचं तर गजनीच म्हणू द्या, कारण त्यांनी सर्वात आधी ललकार कोणती दिली होती, त्यांनी कोणती भीमप्रतिज्ञा केली होती की जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. त्यांचं लग्नही झालं, त्यांना कन्यारत्नही प्राप्त झालं. नंतर त्यांनी सांगितलं होतं की राष्ट्रवादीच्या सोबत युती नाही नाही नाही, ती झाली. आणि बैलगाडीभर पुरावे देऊन त्यांनी सांगितलं होतं की अजित पवार चक्की पीसिंग पीसिंग पीसिंग, ते पण नाही. त्यामुळे ते गजनी झालेले आहेत. त्यांना विसरण्याची जी आहे ती आता कुठेतरी शॉर्ट टर्म मेमरी लॉस झालेला आहे. त्यामुळे आता शंखपुष्पी द्यावी का अजून काही द्यावं का आता त्यांना इतर काही रंग बदलणाऱ्या प्राण्यांचं नाव द्यावं, असा एक मोठा संभ्रम आमच्या मनात निर्माण झालेला आहे.
सर, अंबरनाथप्रमाणे
बरं, भाजपची सत्ता आली तर सगळ्यांचं
पूर्वी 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 तुम्ही
अंबरनाथप्रमाणे जालन्यातही शहर विकास महाआघाडी निर्माण होणार होती.
खाजगीकरण होईल असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं.
आघाडीतला एक पक्ष त्यांच्यासोबत जाण्याच्या चर्चेत होता. जर असं निवडणुकीच्या नंतर झालं तर काय करणार?
काय
अंबरनाथप्रमाणे जालना शहरात सुद्धा शहर महाविकास आघाडी निर्माण होणार होती. आघाडीतलाच एक पक्ष त्यांच्यासोबत जाणार आहे अशी चर्चा होती. जर निवडणुकीनंतर तो पक्ष त्यांच्यासोबत गेला शिंदे तुमच्या.
आम्ही स्पष्ट स्वरूपामध्ये आपण स्थानिक आहात, मी शेजारचा आहे, त्यामुळे आमच्याजवळ आघाडी करण्याकरता दोन विकल्प या ठिकाणी हे उपलब्ध झालेले होते सुमोटो. आम्हाला ते विकल्प निवडणुकीच्या आधी पण एक्सप्लोर करता आले. मात्र वैचारिक भूमिका ठाम आहे. आम्ही घड्याळाच्या सोबत आणि धनुष्यबाणाच्या सोबत कुठेही जाणार नाही. इथलं नेतृत्व आमचं जाणत आहे. जे अंबरनाथचा संदर्भ आपण घेताय तिथल्या जो गट भाग होता हा वेगळा होता, पण या सगळ्यातून मॉरल ऑफ the story ही आहे की काँग्रेस वैचारिक भूमिकेच्या अनुषंगानं ही ठाम आहे. व्यवहारिक निर्णय तो अनेकांना वाटत नाही, मात्र आम्ही काही व्यवहार करायला धंदेवाईक नाही, आम्ही विचारांचे पाईक आहोत. व्यवहार सांगतो की कशाला त्यांना धकवून घ्या, ऍडजस्ट करून घ्या, निवडून आले सामावून घ्या, मात्र आम्ही व्यवहार धंदेवाईक नाही, आम्ही विचारासाठी बांधील आहोत आणि विचारासोबतच कायम राहू.
भाजपची सत्ता आली तर सगळ्यांचे खाजगीकरण होईल, उद्धव ठाकरेंनी आरोप केला.
पूर्वी पूर्वी पूर्वी
काँग्रेसची देशात सत्ता येऊ द्या, सगळ्यांचं राष्ट्रीयकरण होईल.
सर, पूर्वी ईडीचा आरोप केला जातो, ईडीच्या धाकामुळे तुमचे लोक भाजपमध्ये जात होते. आता कोणता असा धाक आहे की अंबरनाथचे एकाच वेळेस बारा नगरसेवक तुमच्याकडून जात आहे?
आमच्याकडून बारा नगरसेवक गेलेले नाही. जे झाली होती ते आमचे नगरसेवक, आमच्या पक्षाचं स्थान, आमच्या पक्षाचा गट हा अबाधित ठेवून त्यांनी अभद्र युती ही भाजपशी केली होती आणि त्यांनी केलेल्या कृतीच्या अनुषंगानं पक्षशिस्त कारवाई म्हणून आम्ही त्यांना बडतर्फीची कारवाई केलेली होती.
नाही, पूर्वी ईडीचा धाक होता, आता कोणता धाक?
नाही, मी त्यांना धाका सांगतच नाही ना तुम्हाला, तुम्ही धाकाने गेले हा नाही, आम्ही त्यांना बडतर्फ केलं, बडतर्फ नंतर गेले. त्यांना काँग्रेसचे नगरसेवक पक्षात घेताना लाज वाटली नाही का, हा त्यातला मूळ प्रश्न आहे. आणि त्यांनी त्यांना विकत घेतलं का प्रलोभनातून घेतलं, हा प्रश्न आता तुम्ही आमच्या निलंबन केला, आमचा विषय संपला. आता भारतीय जनता पक्षाने त्यांना कसं घेतलं, त्यांच्या विचाराच्या असणाऱ्या विचाराला मोठे पाईक होऊन घेतलं का अजून कोणतं कारणाने घेतलं, भारतीय जनता पक्षाला विचारलं पाहिजे.
चाळीस आमदार फोडण्यासाठी दोन हजार कोटी रुपये कुठून आणले, राज ठाकरेंनी हा सवाल उपस्थित केला.
ते स्पष्ट आहे. या संदर्भात काँग्रेसने यापूर्वीच आरोप केलेला आहे, नवे नवे तर सरकारला आव्हान दिलेलं आहे. समृद्धी महामार्गात दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे, हा काँग्रेसचा आमचा आरोप आहे. आणि संपूर्ण समृद्धी महामार्गाची श्वेतपत्रिका जाहीर करावी ही देखील आमची मागणी आहे. आमच्या या मागणीवर बहिऱ्याचं आंधळ्याचं सोंग हे सरकारने घेतलेलं आहे आणि या दोन हजार कोटी रुपयातूनच पन्नास खोके एकदम ओकेचा नारा बुलंद झालेला आहे.
पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहेत. अजित पवार असं म्हणतायत की झालं गेलं गंगेला मिळालं, आता एकत्रित.
आणि त्याला जोडून झेडपी निवडणुकीनंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र बाबत चर्चा करू असं अजित पवार म्हणतात.
मी काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष आहे, त्यामुळे माझ्या पक्षाच्या संदर्भात बोलेल आणि माझ्या पक्षाशी संबंधित असेल त्यावर बोलेल.
एक एक मिनिट, कोल्हापूरमध्ये असं आहे की हसन मुश्रीफ असं म्हणले की काँग्रेसनं या निवडणुकीतून माघार घ्यावी आणि महायुतीला पाठिंबा द्यावा, कारण तुमचं राज्यात सरकार नाही आणि केंद्रात पण सरकार नाही, असं आवाहन त्यांनी सतेज पाटलांना केलं होतं, अशी माहिती.
हसन मुश्रीफ साहेबांनी त्यांच्या पक्षाचा राजीनामा द्यावा आणि भाजपत चाललं जावं.
राजकारणातले धुरंधर म्हणजे ठाकरे बंधू, संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे मुलाखती दरम्यान.
त्यांचा त्यांचा पक्ष आहे, त्यांचे ते नेते आहेत आणि त्यांनी आदरापोटी त्यांच्या नेत्यांबद्दल केलेलं ते वक्तव्य आहे, त्याचा सन्मान आम्हाला.
राहुल होऊ देतो एकदा.
हा, घे बाबा.
समारोप.
प्रभाग क्रमांक चार मध्ये काँग्रेसचे काँग्रेसचे चार उमेदवार उभे असताना एका एका उमेदवाराला बाहेर बाजूला टाकून एका अपक्ष उमेदवाराला जवळ धरलं आणि त्यांनी पॅनल तयार केलं. ते येतं धाक नाही का काँग्रेसच्या उमेदवारावर?
धाकचा विषय नाही. स्थानिक पातळीवर आम्ही या संदर्भात मला माहिती घेऊन आपल्याला देईल. मात्र आम्ही इथे आघाडी म्हणून जरी लढत असलो तरी सहा ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आमची जालन्यामध्ये आहे. ओके,
काल काल माजी मंत्री जे रावसाहेब त्यांनी एका भाषणात
रामू मागं सर. जाऊ दे, जाऊ दे, झालं झालं.
प्रेम चालू.